ठाणे महापालिकेच्या प्रदुषण विभागाच्या हलगर्जीपणामुळे सिद्धेश्वर तलावातील मृत माशांचा जीव गेला. तलावाच्या संवर्धनासाठी वारंवार तक्रार करूनही प्रशासनाचे दुर्लक्ष. ठाणे शहर हे तलावांचे शहर म्हणून ओळखले जाते. या ठाणे शहरातील तलावांपैकी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयाच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर तलावाची झालेल्या दुरावस्थेबद्दल शिवसेना नेते यांनी वारंवार ठाणे महापालिका आयुक्तांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. वारंवार वृत्तपत्रातून येणारी कात्रणं घेऊन बावीस जानेवारी रोजी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात झालेल्या बैठकीत वस्तुस्थिती दाखवण्यात आली. त्यानंतर सात फेब्रुवारीमध्ये ठाणे महापालिकेने गाळ काढण्याचे काम सुरू केले आहे असे पत्राद्वारे कळवले, परंतु प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू केले नाही. त्याचबरोबर ठाणे महापालिकेने या तलावाच्या संवर्धनासाठी राज्य सरोवर संवर्धन या योजनेअंतर्गत पाच कोटी पन्नास लाखाचा प्रस्ताव बनवून प्रशासनाच्या मंजुरीनंतर सुरू करणार असे लेखी आश्वासन दिले होते, परंतु प्रत्यक्षात कोणतेही काम त्या ठिकाणी सुरू केल्याने या तलावाला दुर्गंधी पसरली आहे. मच्छर, डास आणि यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली आहे. प्रदूषण विभागाच्या हलगर्जीपणामुळे या तलावातील मृत मासे तलावामध्ये तरंगले. त्यानंतर प्रशासनाने मासे उचलण्याचे काम सुरू केले आहे, परंतु अद्यापही गेल्या अनेक वर्षापासून पडलेला गाळ ही तेथे उचलला जात नाही. प्रदूषण विभाग काय करत आहे असा सवाल उभा राहत आहे. या तलावाकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आल्याने शिवसेना नेते खासदार राजन विचारे यांनी आज आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून मृत माशांचे फोटो दिले आहेत. त्या पत्रामध्ये येणारा पावसाळा लक्षात घेऊन या तलावाभोवती मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे. जर तलाव भरून झोपडपट्टीमध्ये पाणी शिरले तर याला सर्वस्वी आपण जबाबदार असाल असे त्यांनी पत्रामध्ये नमूद केले आहे.